जनतेचा आवाज मराठी मध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर कि ना <laughs> एक आंबेडकरनं फिरते हिलाड आला ना आज पोलिसांनी ज्या पद्धतीचा बंदोबस्त लावला होता त्यांना वाटलं आनंदराव साहेब पुन्हा इंदू मी सारखंच गेला जाऊन ताबा घेणार आहेत आणि सगळ्याच्या सगळा भाय पासून ते मुंबईच्या शेवटच्या टोकापर्यंत अडीच तास मुंबई थांबवण्याचं काम बाबासाहेबांच्या एका नातवानी करून ना दाखवलेला आमचे बंगा नाही हम जहां खडे होते लाइन से शुरू हो जाती है एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की हा कायदा केला कुणी एकोणीसशे बावीस साली डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे काँग्रेसचे आहेत त्यांनी हिंदू महासभेला बरोबर घेऊन या कायद्याची प्रस्तावना केली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली देश स्वतंत्र झाल्याबरोबर काँग्रेसच्याच नेत्यांनी पुन्हा एकदा सभे हिंदू महासभेला घेऊन एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा केलेला आमची मागणी अत्यंत महानशी आहे की जर तथागत बुद्धांना त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली असेल आणि इनोस्कोने जर त्याला जागतिक वारसा ठरवला असेल तर त्याचं व्यवस्थापन बुद्धांकडे असलं पाहिजे खूप लहान मागणी आहे तिथे सुरू काय आहे तर तिथे पिंडदान केलं जाते तिथे तथागतांनी जी शिकवण दिली शिकवणीच्या विरोधात जाऊनच कृत्य केलं जाते आणि म्हणून या लढ्याची सुरुवात होत असताना तिथे एकोणवीस मुख्यमंत्री जे आहेत ते काँग्रेसचे झाले पण एकाही मुख्यमंत्र्यांनी हा कायदा तो अस्तित्वच नाही तो कायदा बंद करण्याचं के काम केलं नाही या देशामध्ये दे दोन हजार चौदा पर्यंत दहा पंतप्रधान जे आहेत ते काँग्रेसचे झाले पण त्या काँग्रेसने हा कायदा बदलला नाही आणि आज त्याच काँग्रेसचे नेते सभागृहामध्ये जाऊन भाषण करतात की हा कायदा बदलला पाहिजे अरे नालायकांनो पंचेचाळीस वर्ष तुमच्या जाग्यात सत्ता होती तेव्हा तुम्हाला हे बदलता आलं पाहिजे मात्र तुम्ही ते बदललं नाही आणि जेव्हा ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर विमालसाहेब आंबेडकर नीलासाई आंबेडकर भैयासाहेब आंबेडकर यांनी हा बौद्ध धर्म वाचवण्याची सुरुवात केली होती त्यावेळी आनंदराज आंबेडकर साहेब रस्त्यावर उतरले तेव्हाच या मैदानाच्या बाहेर हे आंदोलन आलं नाहीतर केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि इतर काही नेत्यांनी जेव्हा इथं आंदोलन केलं होतं तर पोलिसांनी त्यांना आझाद मैदानाच्या बाहेर सुद्धा येऊ दिलं नाही महिन्याभरापूर्वीचाच प्रसंग आपण पाहिला आणि तेच कॅबिनेट मंत्री तेच केंद्रातले मंत्री बिहारच्या मुख्यमंत्र्याकडे जाऊन निवेदन देतात अहो तुम्ही बाबासाहेबाच्या नंतर बौद्ध समाजाचे केंद्रात असलेले मंत्री आहात मुंबईतून तिथे गेलेले आहात तुमचं काम आहे की लोकसभेमध्ये हा ठराव मंजूर करून तो कायदा दुरुस्त झाला पाहिजे तो करत नाही आणि कार्यकर्त्यासारखं जाऊन त्या बिहारच्या मुख्यमंत्र्या पुढे उभं राहतात आणि एक कागद सोपवतात लोकांनी हे समजून घेण्याची गरज आहे की हे जे सत्तेत बसलेले दलाल आहेत ते काँग्रेसमध्ये असतील राष्ट्रवादीमध्ये असतील शिवसेना असतील किंवा भाजपमध्ये असतील यांच्याचमुळे मंदिर आपल्याला ना मिळत नाही त्याचं व्यवस्थापन मिळत नाही यांना उद्या ना सुरुवात करा यांच्या की आपण कायदा मुक्त करण्यासाठी हे सगळ्याच्या सगळ्या राजकारच्या बायद्यावर येऊन आणि सांगतील तुम्ही चला आपण कायदा दुरुस्त करून घेऊ महाराष्ट्रात जे सुरू आहे की एक ओडा समाजाचा नेमका नुसतं त्याने संविधान बचावसाठी रस्त्यावर आला त्याचा मर्ड पोलिसांनी करून टाकला आणि जर बाळासाहेब आंबेडकर नसते तर त्याचा मर्ड सुद्धा पोलिसांनी बचवला असता आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने आज वंचित बहुजन आघाडी रिपब्लिकन सेना बौद्ध पंचायत भारतीय बौद्ध महासभा आणि आमच्या सगळे विंग एकत्र आलेले आहेत पुढच्या काळात आज जो आहे अधिक तीव्र करण्यासाठी आपल्याला सोबत येण्याची गरज आहे आपण सोबत राहावं अशी विनंती करतो सांगतो धन्यवाद जय चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्य